नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत अंडा भुर्जी. त्यासाठी ना मी इथं एक सात अंडी घेतलेली आहेत. आता ना ही अंडी अगोदर मी फोडून याच्यात घेते, म्हणजे आपला हात नंतर खराब होत नाही. नंतर साहित्य दाखवते तुम्हाला. तर असं टॅप करून असं प्रकारे आपलं अंड फोडून घेते मी याच्यात, आणि अशाच प्रकारे सर्व अंडी फोडून घेते आणि नंतर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो, मी ना आपली अंडी फोडून घेतले तर एक सात. आता हे अंडे ना मी चांगली मिक्स करते, म्हणजे नंतर आपल्याला लगेच टाकता यावी. प्रत्ये असं कोणी कोणी कांद्यातच तेलात टाकता अंडी तशीच फोडून, पण तसं काय होतं, हात पण खराब होतो, भांडे पण खराब होतात. म्हणून मी आधीच असं मिक्स फोडून भांड्यात असं मिक्स करून घेते, म्हणजे लगेच ओतता येतं आपल्याला तेलात नंतर. मग आता हे चांगलं मिक्स करून घेतलेत मी अंडी. आणि आता इथं ना मी दोन टोमॅटो घेतलेत, चार कांदे घेतलेत कट करून, थोडी कोथिंबीर, इथे एक लसणाचा कांदा असा कट करून घेतला आहे, लाल तिखट, मीठ आणि हळद. तुम्ही लाल तिखट आणि मीठ तुमच्या चवीनुसार आवडीनुसार तुम्ही घेऊ शकता. आणि कढईत मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तर आपण तेल गरम करायला ठेवलं, त्याच्यात आपण सुरुवातीला कांदा टाकू आणि फुल गॅसवर कांदा आपल्याला लालसर होऊन द्यायचा, म्हणजे लवकर कांदा आपला प परत परतला जातो. आणि आपण ना याच्यातच कांद्याबरोबरच ही लसण पण टाकू अगोदरच. आणि कांदा थोडासा मऊ झाला की नंतर टोमॅटो टाकायचं. आणि या कांद्याबरोबर ना मी निम्मं मीठ टाकते आता, निम्मं नंतर ठेवते टाकायला, म्हणजे कांदा आपला लवकर परतल. तर मी ना आता फुल गॅसवर कांदा असा परतून घेते, थोडासा लालसर झाला की मग तुम्हाला दाखवते. तर तुम्ही पाहू शकता आपला कांदा ना थोडासा लालसर झाला आहे. आपल्याला आणखीन परत टोमॅटो बरोबर परतायचा आहे, म्हणून मी तेव्हा जास्त लाल केला नाही, नंतर करपल परत तो. आता ना टोमॅटो टाकून आता टोमॅटो बरोबर कांदा पण आपला ना चांगला परतून देते. तर तुम्ही पाहू शकता आपलं टोमॅटो पण मऊ झालं आहे चांगलं आणि कांदा पण चांगला आपला लाल झाला आहे आता. तर आता मी याच्यात ना आपलं राहिलेलं मीठ, नंतर आपलं लाल तिखट, नंतर हळद हे टाकून चांगलं मिक्स करते आपले मसाले. आणि आता ना जे आपण अंडे फोडून अंडे हे करून घेतलेत ना असे, ते आता आपण थोडे थोडे असं टाकू आणि हलवीत राहू. आता असं आपला गॅस फुलच आहे अशा प्रकारे आता सतत हलवीत राहायचं.
तर आता ना अशाच प्रकारे खाली चिटकून द्यायचं नाही. आता आता गॅस कमी करायचा. आता ना सगळीकडून सतत आता ही मोकळं होईपर्यंत असं सतत हलवत राहायचं. भुर्जी करताना हात अवघडून येतो. आधी कांदा परतायचा, नंतर टोमॅटो परतायचा, नंतर हे परतायचं. नाहीतर भुर्जी करायला खूप सोपी आहे, फक्त हलवीत बसावं लागतं खूप वेळ. तर मी आता पूर्ण मोकळं झालं सर तुम्हाला दाखवते. तर मी ना एक पाच सहा मिनिट झालं त्याला सतत हलवीते. आणखीन पाच सहा मिनटं हलवावं लागेल मला. आता मी गॅस जरा फुल करते. अशा गाठी दिसल्या की अशा फोडीत राहायच्या आणि अशी मोकळी होईपर्यंत छान आपली भुर्जी अशी परतीत राहायची. तेलाचं तिखटाचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता ना मी याच्यातच थोडी अगोदर परतीतानेच टाकते, नंतर वरून टाकायला आणखीन थोडी कोथिंबीर ठेवते. आता याच्यात थोडी टाकते आणखीन. मी आता परतीत राहते सारखं. आता पूर्ण झाल्यानंतरच एक पाच सहा मिनिटांनी तुम्हाला दाखवते आणखीन. तर आपली भुर्जी तयार झाली. मी गॅस बंद केला आहे. तुम्ही पाहू शकता एक दहा बारा बारा तेरा मिनिट लागले मला एवढं सतत हलवीत राहायला. मी आता हे काढून घेते डिशमध्ये. तर कशी वाटली तुम्हाला अंडा भुर्जी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही ना त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.